मित्रहो नमस्कार, मी Dr. Narayan Bidwe. मित्रहो, या व्हिडिओमध्ये आपण वर्ग 10वी बोर्डच्या परीक्षेमध्ये आलेली क्लॉजेसवरील वाक्य सोडविणार आहोत. मित्रहो, clause म्हणजे काय, किती प्रकारचे क्लॉजेस असतात, कोणत्या प्रकारच्या वाक्याला कोणत्या प्रकारचा clause जोडतात, त्याचबरोबर शिक्षण विभागाने पुरवलेल्या क्लॉजेसवरील क्वेश्चन बँकमधील प्रश्नांची उत्तरे कशी लिहायची, ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ अवश्य पहा. वर आय बटनमध्ये आणि खाली या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील या व्हिडिओची लिंक तुम्हाला मिळून जाईल. यासोबतच class 10 grammar and vocabulary नावाची एक प्लेलिस्ट आपल्या चॅनलवर आहे. या प्लेलिस्टमध्ये देखील तुम्हाला हा व्हिडिओ मिळून जाईल. चला तर मग आता वळूया आपल्या पाठाकडे. मित्रो, क्वेश्चन 1B मधील जी पहिली ॲक्टिव्हिटी असते, या ॲक्टिव्हिटीला आर दिलेल्या वाक्याला clause add करण्यासाठी ॲक्टिव्हिटी असते. त्यासाठी सूचना असते, Add a clause to the given sentence to expand it meaningfully. या ठिकाणी एक वाक्य दिलेलं असतं आणि या वाक्याला एक clause आपल्याला ॲड करायचा असतो आणि ते वाक्य वाढवायचं असतं. त्याचा अर्थ मात्र नैसर्गिक असला पाहिजे. उदाहरणार्थ या ठिकाणी एक वाक्य आपण घेतलेलं आहे, पहा, I selected 3 poems. या ठिकाणी या वाक्याचा शेवट झालेला आहे 3 पोएम्स या नाऊनने. आता याला योग्य clause जोडायचा झाला तर याला रिलेटिव्ह clause म्हणजेच ॲडजेक्टिव्ह clause आपल्याला जोडता येईल. किंवा आणखी एक वाक्य पहा, I wondered. या ठिकाणी पहा, दोनच शब्दाचं वाक्य आहे आणि या वाक्याचा शेवट व्हर्बने झालेला आहे. जर व्हर्बने वाक्याचा शेवट झाला किंवा क्रिया महत्त्वाची असली तर त्या क्रियेचं वर्णन करणारा clause आपल्याला या वाक्याला जोडता येतो. त्या वाक्याला आपण ॲडव्हर्ब clause म्हणतो. तर या वाक्याला ॲडव्हर्ब clause आपल्याला जोडता येतो. मित्रो, आपल्याला आपल्या परीक्षेमध्ये हे दोन क्लॉजेस वाक्यांना जोडली तरी देखील आपलं काम चालेल, परंतु एकूण 3 प्रकारचे क्लॉजेस आहेत, जसे रिलेटिव्ह क्लॉजेस, ॲडव्हर्ब क्लॉजेस आणि नाऊन क्लॉजेस. या तिन्ही क्लॉजेसची माहिती या 3 व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. या तिन्ही व्हिडिओची लिंकवर आय बटनमध्ये तुम्हाला मिळेल, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मिळेल, सोबतच आपल्या चॅनलवरील क्लॉजेस नावाच्या प्लेलिस्टमध्ये देखील तुम्हाला हे व्हिडिओ मिळून जातील. चला आता दिलेल्या वाक्यांना आपण clause add करूयात. पहा, पहिलं वाक्य पुन्हा एकदा, I selected 3 poems. या वाक्याचा शेवट 3 पोएम्स या नाऊनने झालेला आहे. तर नाऊनचं वर्णन करणारा clause आपल्याला याला जोडता येतो, तो असतो रिलेटिव्ह clause किंवा ॲडजेक्टिव्ह clause. वाक्यामध्ये जर एका शब्दाचं नाऊन आलं तर त्याचं ॲडजेक्टिव्ह त्याच्या अगोदर येतं, परंतु clause आला तर हा clause मात्र त्या नाऊनच्या नंतर येतो. म्हणून थ्री पोएम्स या नाऊनचं वर्णन करणारा clause आपल्याला या ठिकाणी ॲड करता येतो. कसा असेल तो? Which were very short. पहा, असा clause आपण या वाक्याला ॲड केलेला आहे. दुसरं वाक्य पहा, I wondered. या ठिकाणी व्हर्बने दर्शवलेली कृती, या कृतीविषयीची माहिती देणारा clause आपल्याला ॲड करता येतो, म्हणजेच ॲडव्हर्ब clause आपल्याला या ठिकाणी ॲड करता येतो. पाहतो, व्हाय शी गॉट अँग्री या ठिकाणी कारण दर्शविणारा ॲडव्हर्ब clause ऑफ रिझन ज्याला आपण म्हणतो आपण ॲड केलेला आहे. चला पुढील वाक्य पाहूयात. I saw a boy. पुन्हा या ठिकाणी नाऊन आलेला आहे वाक्याच्या शेवटी आणि नाऊनचं वर्णन करणारा पुन्हा आपल्याला रिलेटिव्ह clause या ठिकाणी जोडता येतो. Who was selling toys. पहा, या ठिकाणी आपण विच वापरलेले आहे, विच वापरून सुरू होणारा रिलेटिव्ह clause घेतलेला आहे. या ठिकाणी हू वापरलेला आहे, कशामुळे? कारण हे व्यक्तिवाचक नाऊन आहे आणि हे मात्र वस्तुवाचक नाऊन आहे. जर वस्तूचं वर्णन करणारा clause आपल्याला ॲड करायचा असेल तर त्यासाठी विच वापरतात, व्यक्तीसाठी हू वापरतात. म्हणून या ठिकाणी आपण हूने सुरू होणारा रिलेटिव्ह clause ॲड केलेला आहे. I saw a boy who was selling toys असं हे वाक्य आपलं झालेलं आहे. पुढील वाक्य पहा, I know the boy. पुन्हा एकदा नाऊनने शेवट होणारा क्लॉजच या ठिकाणी आलेला आहे, म्हणून वरील क्लॉजप्रमाणेच clause या ठिकाणी देखील येईल. Who is selling toys. परंतु यामध्ये आणि यामध्ये काय फरक आहे पहा मित्रो, या ठिकाणी आपण वॉज वापरलेला आहे. कशामुळे? कारण मेन clause मधील क्रियापद या ठिकाणी भूतकाळामध्ये आहे, सॉ हे भूतकाळामध्ये आहे, म्हणून या ठिकाणी वॉज वापरलेला आहे. या ठिकाणी नो आहे, हे नो हे वर्तमान काळात आहे, प्रेझेंट टेन्समध्ये आहे, म्हणून या ठिकाणी आपण इज घेतलेलं आहे. अशा प्रकारे clause add करताना मुख्य उपवाक्यामधील काळ देखील आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. चला पुढील वाक्य पाहूयात. I don't know. पहा या ठिकाणी नो किंवा don't know असं क्रियापद आलेलं आहे. या क्रियेची आणखी माहिती देणारा clause आपण याला जोडूयात. पहा, व्हेअर the boy went. या ठिकाणी या क्रियेचं ठिकाण दर्शवणारा clause आपण ॲड केलेला आहे. Where the boy went. I don't know where the boy went. चला आणखी वाक्य पाहूयात. This is the school. पहा या ठिकाणी आता the school अशा प्रकारचं नाऊन आलेलं आहे. मित्र, हे प्लेस देखील दर्शवितं, म्हणून या ठिकाणाचं वर्णन करणारा clause आपल्याला याला जोडता येईल. This is the school.
Where I learn. पहा, वेअरने सुरू होणारा clause आपण इथे जोडलेला आहे. पुढील वाक्य पहा, We selected three pieces. पुन्हा या ठिकाणी नाऊनने शेवट होणारं वाक्य आलेलं आहे, म्हणून याला या नाऊनचं वर्णन करणारा रिलेटिव्ह clause आपल्याला जोडता येईल. We selected three poems which were beautiful. विचने सुरू होणारा हा clause आपण याला जोडलेला आहे. मित्रो, ही सगळीची सगळी वाक्य परीक्षेमधील वाक्य आहेत. पहा, या वाक्याच्या शेवटी आपण कोणत्या परीक्षेमध्ये ती वाक्य आलेली आहेत हे घेतलेलं आहे. हे वाक्य मॉडेल क्वेश्चन पेपरमधील आहे. वरील सर्व वाक्याच्या शेवटी त्या त्या वर्षाचा उल्लेख केलेला आहे. We saw an aeroplane. या ठिकाणी देखील नाऊनच आलेला आहे. मित्रो, जेव्हा नाऊनने वाक्याचा शेवट होतो त्यावेळी क्रियासुद्धा महत्त्वाची असते. क्रियेचं वर्णन करणारा clause देखील अशा वाक्याला आपण जोडू शकतो. म्हणजे दोन clause आपल्याला या ठिकाणी जोडता येतात. We saw an aeroplane which was beautiful असंही आपण म्हणू शकतो किंवा त्याचा वेळ देखील आपण या क्रियेचा दर्शवू शकतो. पहा, When we came out of the hall, आपण या ठिकाणी व्हेनने सुरू होणारा clause या वाक्याला ॲड केलेला आहे. चला, पुढील वाक्य पाहूया. We watched the latest movie. या ठिकाणी देखील the latest movie हे नाऊन आलेलं आहे. याचं वर्णन करणारा clause आपण याला जोडू शकतो किंवा सिनेमा पाहण्याची कृती कधी घडली, कोठे घडली हे देखील आपण दर्शवू शकतो ॲडवर्ब क्लॉज ऑफ प्लेस किंवा टाईम या ठिकाणी वापरून. पहा, We watched the latest movie as soon as it was released. पहा, या ठिकाणी आपण ॲडवर्ब क्लॉज ऑफ टाईम वापरलेला आहे. ती रिलीज झाली तेव्हा लगेच आम्ही ती मूव्ही पाहिली असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. मित्रो, आशा करतो की दिलेल्या वाक्याला clause कसा ॲड करायचा हे तुम्हाला कळलं असेल. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल तुम्हाला 11वी, 12वी आणि पुढील शिक्षणामध्ये इंग्रजीच्या अभ्यासासाठी उपयोगी पडणार आहेत. सोबतच व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंटमध्ये निश्चित लिहा आणि 10वी बोर्डच्या परीक्षेमधील व्याकरणाची वाक्य सोडवलेली ही दोन व्हिडिओज अवश्य पहा. भेटूया असेच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत have a good day. Thank you.